एकतीस डिसेंबरच्या अनुसंगाने एकूण नऊ भरारी पथकांची आपण नेमणूक केलेली आहे यामध्ये जर आपल्याला कायमस्वरूपी जर uh, मद्यसेवन परवाना हवा असेल तर त्याची एक हजार रुपये फीज आहे तो कायमस्वरूपी मद्यसेवन परवाना आपण आपल्याजवळ बाळगू शकता अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर का या कार्यालयाच्या वतीनं एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एकूण एकवीसशे पंचावन्न गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत त्यामध्ये दोन हजार सहासष्ट आरोपींना अटक अटक करण्यात येऊन एकशे सत्तेचाळीस वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत एकूण मुद्देमाल आतापर्यंत पाच कोटीचा मुद्देमाल राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत जप्त करण्यात आलेला आहे या महिन्यामध्ये म्हणजे एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाने एकूण एकशे एक पासष्ट गुन्हे नोंद केलेले आहेत त्यामध्ये एकशे सत्तर आरोपींना अटक केलेली असून जवळजवळ सदोतीस वाहने आपण जप्त केलेली आहेत एक जाने एक डिसेंबरपासून ते आतापर्यंत पासष्ट पॉईंट पंचवीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे एकतीस डिसेंबर व नाताळच्या अनुषंगाने आपण जिल्ह्यामध्ये पाच तात्पुरते तपासणी नाके आपण कार्यान्वित केलेले आहेत फोंडा म्हणजे दाजीपूर दाजीपूर तालुका राधानगरी येथे गगनबावडा आंबा घाट घाट आणि तिलारी घाटामध्ये आपण हे तात्पुरते तपासणी नाके लावलेले आहेत त्याचबरोबर दोन कायमस्वरूपी तक तपासणी नाके कागल आणि शिनोळी या ठिकाणी हे दोन काय, कायम कायमस्वरूपी तपासणी नाके आपले कार्यान्वित आहेत एकतीस डिसेंबरच्या अनुसंगाने एकूण नऊ भरारी पथकांची आपण नेमणूक केलेली आहे ही नऊ भरारी पथकं पूर्ण जिल्ह्यामध्ये कार्यान्वित आहेत त्यांनी जी आपल्या जिल्ह्यामध्ये होणारी जी अंतर्गत वाहतूक असे म्हणजे मद अवैध मद्याची वाहतूक आहे विक्री आहे यावर त्यांनी लक्ष ठेवायचं आहे त्याचबरोबर जी काही अवैध मद्याची निर्मिती केंद्र आहेत या निर्मिती केंद्रावर सुद्धा छापे घालून मुद्देमाल जप्त करणे किंवा आरोपींना अटक करणे त्यांच्यावर नियंत्रण ठेवणे अंकुश ठेवणे याकरिता आपण ही भरारी पथकं का कार्यान्वित केलेली आहे आणि त्यांचं कार्य हे सुरू आहे आणि त्याच भरारी पथकांनी आणि माझ्या एकूण स्टाफने वरची उल्लेख केली होती ती कामगिरी त्यांनी केलेली आहे त्याचबरोबर सगळं सर्व नागरिकांना जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपणाला कुणालाही यामध्ये जर आपल्याला मद्यप्राशनासंदर्भ मद्यप्राशनासंदर्भात परवान्यांची माहिती हवी असेल तर ती माहिती आपल्याला राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून मिळू शकते तसे जर आपल्याला मद्यसेवन परवाने आवश्यक असतील तर आपण या विभागाचे आपण ऑनलाईनसुद्धा अर्ज करून आपल्याला मद्यसेवन परवाने मिळू शकतात त्याचबरोबर आपल्याला ऑफलाईनसुद्धा अन्य आपल्याला मद्यसेवन परवाना मिळू शकतो यामध्ये जर आपल्याला कायमस्वरूपी जर मद्यसेवन परवाना हवा असेल तर त्याची एक हजार रुपये फीज आहे तो कायमस्वरूपी मद्यसेवन परवाना आपण आपल्याजवळ बाळगू शकता त्याच्याने आपण मद्य आपल्याकडे बाळगणे आणि सेवन करणे याच्यासाठीचा तो परवाना आहे जर आपल्याला वार्षिक परवाना घ्यायचा असेल त्याचं त्या तर त्याचं शुल्क हे शंभर रुपये आहे आपण शंभर रुपयाचं भरून शुल्क भरून वार्षिक परवाना देखील घेऊ शकता आणि जर तसं नसेल तर आपल्याला एका दिवसाकरिता सुद्धा आपल्याला परवाना मिळू शकतो देशी मद्यासाठीचं दोन रुपये शुल्क आहे आणि विदेशी मद्याकरिता पाच रुपये शुल्क आहे ते परवानेसुद्धा आपल्याला राज्य उत्पादन शुल्क विभागामार्फत मिळू शकतात त्याचबरोबर जिल्ह्यातील ज्या काही हॉटेल्स किंवा रिसॉर्ट्स वगैरे आहेत त्यांना जर काही वन आ, पार्टीचे आयोजन करायचं असेल नवीन नऊ वर्षाच्या स्वागतासाठी जर पार्टीचं आयोजन करण्याचं असेल आणि त्यामध्ये आपल्याला जर मद्याची सेवा द्यायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला एक दिवसाचा जो परवाना आहे तो घेणं आवश्यक आहे त्याकरिता आपण ऑनलाईन अर्ज करावेत आणि सगळ्यांनीच ऑनलाईन अर्ज करावेत ज्यांनाही पार्टीचं आयोजन करायचं आहे त्या सर्वांनी ऑनलाईन अर्ज करावेत त्यांना आपल्याला एकतीस तारखेपर्यंत आपण त्यांना सगळ्यांनाही आपण ऑनलाईन परवाने त्यांना विश विशो करता येईल सर्व नागरिकांना आणि जिल्ह्यातील तमाम लोकांना आवाहन करण्यात येते की कृपया की आपल्या जे जिल्ह्यामध्ये कुठेही आपल्याला जर अवैध मद्याची निर्मिती वाहतूक किंवा इतर राज्यातून परराज्यातून काही मद्य येणार अशी काही माहिती असेल तर आमच्या विभागाचा टोल फ्री क्रमांक आहे जो वन एट डबल झिरो टू डबल थ्री डबल नाईन डबल नाईन हा टोल फ्री क्रमांक तसेच विभागाचा व्हॉट्सॲप क्रमांक आहे जो एट फोर डबल टू डबल झिरो डबल वन डबल थ्री या क्रमांकावर आपण आपली रीतसर तक्रार नोंदवू शकता त्यावर आलेल्या तक्रारींची दखल या विभागामार्फत घेतली जाईल धन्यवाद अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा